सोलापूर शहराला दररोज पाणी पुरवठ्यासाठी आठशे ब्याण्णव कोटींची योजना पूर्ण करण्याला आणि I T पार्कला भाजपच्या जाहीरनाम्यात प्राधान्य देण्यात आलं.
सोलापूर शहराला दररोज पाणी पुरवठ्यासाठी आठशे ब्याण्णव कोटींची योजना पूर्ण करण्याला आणि I T park सुरू करण्याला भाजपच्या जाहीरनाम्यात प्राधान्य देण्यात आलं आहे. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीच्या जाहीरनाम्याचं प्रकाशन भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते जामगोंडी मंगल कार्यालयात झालं. या प्रसंगी व्यासपीठावर पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, माजी आमदार दिलीप माने, भाजपच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर, भाजप पूर्व जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, पश्चिम जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार, माजी शहराध्यक्ष रामचंद्र जन्नू, माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार, सरचिटणीस प्राध्यापक नारायण बनसोडे, शिवराज सरतापे, सुधा अळ्ळीमोरे, भाजप युवा मोर्चाचे शहराध्यक्ष विजय कुलथे उपस्थित होते. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण म्हणाले की भारतीय जनता पार्टीनं सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी जाहीर केलेल्या जाहीरनाम्यातील प्रत्येक गोष्ट पूर्ण करण्यासाठी भाजप कटिबद्ध आहे. सोलापुरात I T पार्कचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडं भाजपकडून मागणी करण्यात येईल. भाजपच्या कार्यकर्ता मेळाव्यात प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी उमेदवारी न मिळूनही प्रचारात झोकून दिलेल्या कार्यकर्त्यांचं कौतुक केलं, परंतु पक्षविरोधात काम करणाऱ्यांवर भाजपकडून कारवाई करणार असल्याचा इशाराही त्यांनी दिला.
त्या त्या ठिकाणी कमळ चिन्हासमोर बटन हे तिथला असणारा मतदार कसा दाबेल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायला हवे. या दहा दिवसामध्ये आपण सर्वांनी दहा तास लोकांपर्यंत, मतदारांपर्यंत प्रत्यक्षपणे पोहोचलं पाहिजे. त्यांना सर्वांना केंद्र पुरस्कृत असणाऱ्या सर्व योजना, राज्य पुरस्कृत असणाऱ्या सर्व योजना, या सर्व योजनांची माहिती सांगून कमळ कमळ आणि हे कमळाला मतदान का द्यावं हे आपल्याला समजून सांगणं हे अत्यंत गरजेचं आहे.
भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे सोलापूर दौऱ्यावर असताना सोलापुरातील प्रमुख नेते आणि पदाधिकाऱ्यांची त्यांनी बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी महापालिका निवडणुकीबाबत सूचना केल्या. भाजपच्या ज्या कार्यकर्त्यांनी बंडखोरी केली आहे अशा बंडखोरांना प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी इशारा बंडखोरांनी बंडखोरी थांबवून भाजपचे उमेदवार विजयी करण्यासाठी प्रयत्न करावेत, अन्यथा पक्षाकडून कारवाई करण्यात येईल असंही रवींद्र चव्हाण म्हणाले.
आपला एवढ्या वर्षाचा कार्यकर्ता ज्या वेळेला बंडखोरी करतो आणि त्यावेळेला त्याच्यावरती जर कारवाई करणं हे अत्यंत वाईट आहे. परंतु या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आम्ही एक दोन दिवस, उद्याचा एक दिवस वाट बघणार आहोत आणि त्यानंतरच्या काळामध्ये जरी कोणी अशा प्रकारे बंडखोरी केली असेल तर त्याच्यावरती कारवाई करणं हे पार्टी म्हणून मला मला हे करावं लागेल, हे मला या व्यासपीठावरून आपल्याला सांगावंसं वाटतं.
यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, आमदार देवेंद्र कोठे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी सोलापूर शहर भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते, उमेदवार आदींची उपस्थिती होती.